शास्त्रज्ञ गेले केसाच्या मुळापर्यंत! पद्मश्री हिम्मतराव बावस्कर यांच्या टीमने लावला केस गळतीचा शोध. या कारणामुळे होत होती केस गळती. टक्कल का पडते रे भावा, हा प्रश्न राज्यभरातील अनेकांना पडला असताना अखेर पद्मश्री हिम्मतराव बावस्कर यांच्या टीमने केस गळतीचे कारण शोधून काढले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्याअंतर्गत 11 गावांमध्ये 250हून अधिक केस गळतीचे रुग्ण आढळले होते. दरम्यान शास्त्रज्ञ या केसबाधितांच्या केसांच्या मुळापर्यंत गेले असून त्यांच्या नेमक्या कारणाचा खुलासा झाला आहे. अचानक केस गळतीच्या अजब आजाराचे मूळ शोधण्यासाठी दिल्ली, चेन्नई येथील ICMR शास्त्रज्ञ, होमिओपॅथिक, आयुष, युनानीचे तज्ज्ञ डॉक्टरांना संशोधन कार्यासाठी पाचारण करण्यात आले होते. संशोधनाअखेर जमिनीत व पाण्यामध्ये सेलेनियमचे प्रमाण जास्त आढळल्यामुळे ही केसगळती होत असल्याचे पद्मश्री हिम्मतराव बावस्कर यांनी सांगितले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.